वंदे मातरम गीताने भारतीयांना दिली प्रेरणा, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम. दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त वंदे मातरम गीताने सामूहिक गायन. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित वंदे मातरम या गीताने भारतीय स्वातंत्र्य चळवळीला स्फुल्लिंग मिळाले. या गीताने भारतीय एकत्र झाले. त्यांना प्रेरणा मिळाल्याने भारतीय नागरिक स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले, असे प्रतिपादन विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केले. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित वंदे मातरम या गीतास एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग व सांस्कृतिक कार्य विभाग यांच्यातर्फे आज सकाळी महात्मा नगर मैदानावर वंदे मातरम या गीताचे सामूहिक गायन करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त लीना बनसोड, जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद, सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पिता ठुबे, निवासी उपजिल्हाधिकारी रोहितकुमार राजपूत, उपजिल्हाधिकारी सीमा अहिरे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे उपसंचालक आर एस मुंडासे, जिल्हा व्यवसाय व प्रशिक्षण अधिकारी इंद्रभान काकड, तहसीलदार अमोल निकम, व्याख्याते डॉक्टर सुनील अमृतकर आदी उपस्थित होते. यावेळी सुवर्णा क्षीरसागर व त्यांच्या सहकाऱ्यांनी वंदे मातरम हे गीत सादर केले, तर संस्कार भारतीच्या सहकार्याने औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर लघुनाटिका सादर केली. आयुक्त डॉक्टर गेडाम म्हणाले की, वंदे मातरम या गीताला फार मोठा इतिहास आहे. हे गीत म्हणजे भारत मातेला वंदन करणारे गीत आहे. सुजलाम सुफलाम भारत देशाला परकीयांच्या जोखंडातून मुक्त करण्यासाठी हे गीत देशभक्तीच्या भावनेतून सादर झाले आहे. हे गीत भारतीय स्वातंत्र्यानंतरही तेवढ्याच क्षमतेने भारतीयांना प्रेरणा देत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर, अनंत कान्हेरे यांच्यासारख्या स्वातंत्र्यवीरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिकच्या या भूमीत वंदे मातरम या गीताचे चारही कडव्यांचे गायन करण्यात आले, ही आनंदाची बाब आहे. संगीताच्या विविध चाली या गीताला लाभल्या आहेत. त्याचा अभ्यास तरुणांनी करावा. तसेच या गीताच्या अनुषंगाने निर्मित विविध साहित्याचे वाचन करत देशाला बळकट करावं, असंही आवाहन विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी केलं. प्रमुख व्याख्याते डॉक्टर सुनील अमृतकर यांनी सांगितलं की, देश पारतंत्र्यात असताना वंदे मातरम या गीताने नागरिकांमध्ये जनजागृती केली. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं हे गीत आनंदमठ या कादंबरीत या गीताचा समावेश केला. या गीताने स्वातंत्र्य सैनिकांना प्रेरणा मिळाली. या कार्यक्रमामुळे नागरिकांना या गीताची माहिती मिळाली आहे. जिल्हा व्यवसाय व प्रशिक्षण अधिकारी श्री काकड यांनी प्रास्ताविक केलं. प्राचार्य दीपक बाविस्कर यांनी आभार मानले. आदिवासी विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त दिनकर पावरा, प्राचार्य दीपक बाविस्कर, मनीषा बोरुडे, संस्कार भारतीचे श्री क्षिरे आदींसह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.